नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. अंतिम निकालाबाबत त्यांनी त्यामध्ये अपडेट दिलेला आहे. डिटेल अपडेट काय आहेत आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSCकडून एक नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022 अंतिम निकालाबाबत. बघा त्यांनी यामध्ये काय सांगितलेलं आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022 या परीक्षेची तात्पुरती निवड यादी उमेदवारांची पात्रता तपासण्याच्या अधीन राहून आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक 20 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारांकडून भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा ऑप्टिंग आउट विकल्प मागविण्यात आलेले होते. दरम्यानच्या कालावधीत प्रस्तुत परीक्षेतील खेळाडू उमेदवाराने मुंबई येथे दाखल केलेल्या मूळ अर्ज प्रकरणामध्ये निकाल जैसे थे ठेवण्याचे आदेश झाले आहेत. प्रस्तुत न्यायालयीन प्रकरणी पुढील आदेश झाल्यावरच त्या अनुषंगाने अंतिम निकाल शिफारस यादी प्रसिद्ध करण्याची कारवाई करण्यात येईल. ही बाब सर्व संबंधित उमेदवारांच्या माहितीस्तव सूचित करण्यात येत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यायालयीन प्रकरणी पुढील आदेश झाल्यावरच तुमचा अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल, त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. न्यायालयीन आदेश येईपर्यंत निकाल जैसे थे ठेवण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. MPSCकडून नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.